मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, काल नाशिकमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा एक निर्धार शिबिर भरवण्यात आलेला होता. त्या शिबिरामध्ये उद्धव ठाकरेंनीही एक चाळीस मिनिटाच्या जवळपास भाषण केलेलं आहे आणि ते संपूर्ण भाषण ऐकल्यानंतर सगळ्यात पहिला विचार जो माझ्या मनात आला की उद्धव ठाकरेंना परत एकदा काल भाषण करण्याची गरज होती का? कारण कालच्या भाषणामध्ये त्यांनी जे वक्तव्य केलेली आहेत किंवा एकंदरीत जी गरळ ओकलेली आहे, भाजप, संघ, नरेंद्र मोदी, अमित शहा, गौमूत्र हे पाच शब्द त्यांनी मागचे तुम्ही उद्धव ठाकरेंचे दहा पंधरा भाषणं उचलून बघा, हे मुद्दे त्यांनी वारंवार मांडलेले आहेत. त्यामुळे हीच भाषणं काढून यालाच कट करून, प्रोसेसिंग करून, एडिटिंग करून जर आपल्यासमोर काल शिबिरामध्ये ठेवलं असतं तर उद्धव ठाकरेंचा पैसा, वेळ आणि मेहनत या तिन्ही गोष्टी वाचल्या असत्या. परत एकदा त्यांना इतकी कष्ट घेण्याची गरज नव्हती. नाशिकमध्ये या आपल्या कार्यकर्त्यांना संबोधन करा, एवढं सगळं करण्यापेक्षा जर जुनीच भाषणं काढली असती, त्याला जर लोकांसमोर ठेवलं असतं तर जास्त फायदा झाला असता, माझं माझं मत आहे. आता काल त्यांनी भाषण केलंय आणि भाषणामध्ये काही महत्त्वाचे मुद्देसुद्धा आपल्यासमोर मांडलेले आहेत आणि मला असं वाटतं की त्या वक्तव्यांविषयी चर्चा करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यांनी आपल्या भाषणाच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाचा मुद्दा आपल्यासमोर ठेवला. Uddhav Thackeray म्हणाले की मला बाळासाहेब व माँसाहेबांसारखे आई-वडील लाभले हे माझे भाग्य. त्यांनी तुमच्यासारखी पुण्याई माझ्या मागे उभी करून ठेवली, हे सत्तेपेक्षा कित्येक पटीने जास्त आहे. कारण सत्ता असली की सर्वजण त्याच्या मागे जातात, ही जगरघाटी आहे. पण सत्ता नसताना जे लोक जे सोबती आपल्यासोबत राहतात तेच खरे निष्ठावान असतात, असं वक्तव्य उद्धव ठाकरेंनी काल केलं. आता या वक्तव्याच्या हे वक्तव्य देताना किंवा हे वक्तव्य बोलून उद्धव ठाकरेंनी एक गोष्ट मात्र स्पष्ट केली आहे की जी शिवसेना जी शिवसेना नावाचं संघटन बाळासाहेब ठाकरेंनी त्यांना हस्तांतरित केलं, ती शिवसेना ते संघटन बांधण्यात उद्धव ठाकरेंचं काडी मात्रही योगदान नव्हतं. त्यांनी स्वतःच या वक्तव्यामध्ये म्हटलेलं आहे की ही सगळी पुण्याई, हा सगळा पक्ष बाळासाहेबांनी आयता मला दिलेला आहे आणि यासाठी मी त्यांचे आभार मानतो. आणि दुसरी गोष्ट या वक्तव्यात त्यांनी जे म्हटलं की खरे निष्ठावान हे तेच असतात जे अडचणीच्या काळात आपल्यासोबत उभे राहतात. तर या वक्तव्यातून मी हे समजून घेण्याचा प्रयत्न करतोय की निष्ठावान या शब्दाची उद्धव ठाकरेंच्या मते खरी व्याख्या काय? कारण Uddhav Thackeray हे शिवसेना नावाच्या पक्षाला संपवण्यासाठी मागच्या अडीच वर्ष काम करत होते आणि त्या संपवण्याच्या तुमच्या त्या प्लॅनमध्ये, तुमच्या कामामध्ये तुमच्या सोबतच्या नेत्यांनाही तुम्हाला साथ द्यावी आणि त्या संपवण्याच्या कार्यक्रमात त्यांनीही आपला हातभार लावावा आणि ते हातभार त्यांनी लावलेलं नाही आणि त्यासाठी ते जर गद्दार असतील आणि त्यामुळे ते निष्ठावान नसतील तर मग खरंच असं म्हणावं लागेल की एकनाथ शिंदेंनी एक शिवसेना नावाचा पक्ष हा वाचवलाय.
कारण तुम्ही तर काँग्रेस आणि शरद पवारांच्या दावणीला शिवसेना, बाळासाहेबांचा पक्ष हा बांधलेला होता. संजय राऊत, सुषमा अंधारेंसारखे प्रवक्ते तुमचे जे वक्तव्य मागचे अडीच वर्ष करत होते आणि आताही करतायत, तुमचं जे धोरण लोकांना कळालंय, यातून एक गोष्ट तरी स्पष्ट झालेली आहे की बाळासाहेबांचा विचारधारा असलेला ही शिवसेना तर नाहीये आणि त्यामुळे तुम्ही बाळासाहेबांचे विचार, हिंदुत्ववादाचे विचार हे पूर्णपणे सोडून दिलेलं आहे. हे जनतेला कळालं म्हणूनच त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीत तुमच्या विरोधात भाजपला आणि शिंदेंना मतदान केलेलं होतं. त्यामुळे तुमच्या मते निष्ठावान जर हा असेल की अडचणीच्या काळात जर मी पक्ष बुडवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या बुडवण्यामध्ये त्यांनीही हातभार लावावा, तर एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत गेलेले आमदार हे निष्ठावान नाहीत हे मीही मान्य करायला तयार आहे. कारण कोणताही व्यक्ती आपलं राजकारण आपल्या हाताने संपवून घेण्याचा प्रयत्न करणार नाही. तुम्ही शिवसेना नावाचा पक्ष संपवण्यासाठी प्रयत्नशील असाल आणि तुमचं राजकारण तुम्हाला संपवण्या संपवायचं असेल तर तुमच्या सोबतचे लोकंसुद्धा आपल्याच पायावर दगड मारून घेणार नाहीत आणि कोणताही मूर्ख व्यक्ती असं काम करत नाही. त्यामुळे तुमचे विचार जर असतील असतील की माझ्या पायावर मी दगड मारून घेणार आणि माझ्यासोबत असणारे नेत्यांनी सुद्धा मी माझ्या पायावर दगड मारतोय म्हणून त्यांनीही आपल्या पायावर दगड मारावं, आणि जर त्यांनी आपल्या पायावर दगड मारलं नाही तर ते गद्दार असतील, तर मात्र तुमच्या निष्ठावान या शब्दाच्या वाक-, व्याख्-, व्याख्येवर जरा अजून जास्त विश्लेषण करण्याची गरज आहे आणि तुम्हाला सुद्धा विचार करण्याची गरज आहे असं मला वाटतं. आता Uddhav Thackeray पुढे आपल्या भाषणात म्हणतात की आज आपली मुंबई अक्षरशः लुटली जाते, सर्व काही गुजरातला नेलं जात आहे आणि माझा सर्व गुजरात्यांवर राग नाही आहे, पण खास करून ते दोन गुजराती जे तिकडे म्हणजे दिल्लीत बसलेत, नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्याकडे उद्धव ठाकरेंचा रोख आहे. त्यांना कल्पना नाही आहे की महाराष्ट्र काय गोष्ट आहे. पंडित जवाहरलाल नेहरू आपल्या काळात उघड्या गाडीत फिरत होते, पण मराठी माणूस एवढा पिसाळला की त्यांना नेहरूंनाही बंद गाडीतून फिरावं लागलं. म्हणजे मराठी लोकांची नेहरूंना एक प्रकारे इतकी भीती वाटली की बंद गाडीतून फिरणारे नेहरू हे मराठी लोकांच्या भीतीपोटी आपल्या गाडीचे काचा बंद करून, कारण कोणीतरी दगडफेक केली किंवा काहीतरी शाई वगैरे फेकली या भीतीने अशा प्रकारचं गाडी बंद करून नेहरू फिरत होते असं त्यांचं म्हणणं आहे. आणि शेवटी अगदी महत्त्वाचं वाक्य उद्धव ठाकरेंनी म्हटलंय, त्यामागचं कारण हे होतं की महाराष्ट्र कोणाचीही मस्ती ही खपवून घेत नाही. आणि अगदी उचित उद्धव ठाकरेंनी हे वक्तव्य केलंय, कारण नेहरूंपर्यंत जाण्यापेक्षा उद्धव ठाकरेंनी आपलंच उदाहरण हे त्या भाषणामध्ये द्यायला पाहिजे होतं. कारण उद्धव ठाकरेंची मस्ती ही मुख्यमंत्री असताना इतकी वाढली होती की पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीत तीच मस्ती महाराष्ट्राच्या जनतेने उतरवलेली आहे.
त्यामुळे जेव्हा तुम्ही हे मस्तीचं उदाहरण देता की मस्ती आल्यावर महाराष्ट्रातील मराठी व्यक्ती हा उतरवतो, तर याचं उत्तम उदाहरण हे स्वतः Uddhav Thackeray आहेत. कारण कोविडच्या अडचणीच्या काळात तुम्ही इतके इतके सत्तेच्या आहारी गेलेला होतात की महाराष्ट्रातील जनता ही तर आपली नोकर आहे, आपण या महाराष्ट्राचे राजे आहोत, म्हणून संध्याकाळच्या सातच्या नंतर तुम्ही एक प्रकारे मातोश्रीमध्ये स्वतःला एक राजे समजून आराम करण्यासाठी पाय पसरून बसलेला होता. तुमचा आरोग्यमंत्री तुम्हाला फोन करतो आणि सातच्या नंतर त्याला सांगितलं जातं की Uddhav Thackeray हे संध्याकाळी सातच्या नंतर कोणासोबतही बोलत नाहीत. या अखंड भारताने स्वतंत्रता मिळाल्यानंतर पहिला मुख्यमंत्री बघितलाय उद्धव ठाकरेंच्या रूपात की संध्याकाळच्या सात नंतर हा मुख्यमंत्री आउट ऑफ रीच होतो, आपल्या मंत्र्यांसोबतही बोलण्यासाठी तयार होत नाही. हे आमचे महान सर्वात अखंड भारतातले नंबर एकचे मुख्यमंत्री, जे मीडिया एक प्रकारे पी आर चालवत होती ना की Uddhav Thackeray हे सर्वात जगातले नंबर एक मुख्यमंत्री, हे मुख्यमंत्र्याची रियालिटी की कोविडसारख्या अडचणीच्या काळात जेव्हा हजारो लोक मृत्युमुखी पडत होती, त्यांना मुख्यमंत्र्यांची गरज होती, तेव्हा आमचे मुख्यमंत्री संध्याकाळी सात नंतर आपल्या मंत्र्यासोबत सुद्धा बोलण्यासाठी हजर नव्हते. आणि आपल्या मुलाला वाचवण्यासाठी मात्र मात्र दिवस रात्र एक उद्धव ठाकरेंनी केलेला होता. महाराष्ट्राला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर म्हणजे या भारताच्या स्वातंत्र्यानंतर महाराष्ट्राला एकमेव मुख्यमंत्री हा उद्धव ठाकरेंच्या रूपात मिळालेला आहे, ज्यांनी सी बी आयला महाराष्ट्रामध्ये प्रवेश करण्यापासून बंदी घातलेली होती. ते तर सुप्रीम कोर्टने इंटरव्हीन करून सी बी आयला म्हटलं की तुम्ही आमच्याद्वारे महाराष्ट्रामध्ये जा आणि सुशांत सिंग राजपूत या केसची इन्व्हेस्टिगेशन करा, नाहीतर उद्धव ठाकरेंचा जर जोर चालला असता तर जन्मभर सुद्धा सी बी आयला महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंनी घुसू दिलं नसतं. आणि हे सर्व काम करण्याऐवजी मुख्य आपले जे देवेंद्र फडणवीस असतील, विरोधी नेता असेल, त्याला खोट्या केसेसमध्ये कसं फसवायचं, सर्व विरोधी पक्षांना कसं संपवण्याचं याचा पूर्ण प्रयत्न उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री असताना केलेला होता. आणि हीच मस्ती तुमची विधानसभेच्या निवडणुकीत जनतेने उतरलेली आहे. त्यामुळे नेहरूंपर्यंत जाण्याची गरज नाही आहे. त्या भाषणामध्ये तुम्हाला स्वतःचाच उदाहरण देता आलं असतं की बघा, मीच एक ताजं उदाहरण आहे की कसं माझी मस्ती या महाराष्ट्राच्या मराठी जनतेने उतरवून दाखवलेली आहे. आणि मग तुम्ही ई व्ही एम वगैरे म्हणा, यात काही अर्थ नाही आहे, पण सत्य हेच आहे की तुमची जी मस्ती आहे, जी विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा तुम्ही दाखवत होता की आम्हाला कोणीही हरवू शकत नाही, तर याच जनतेने याच निवडणुकीत तुम्हाला हरवून दाखवलेलं आहे. आणि जो पक्ष एकनाथ शिंदेंनी फोडून बाजूला केलेला होता त्याला एक जास्त आमदार, म्हणजे तुम्ही जितके छप्पन्न आमदार दोन हजार एकोणीसला निवडून आणलेले होते त्यापेक्षा एक जास्त म्हणजे सत्तावन्न आमदार जनतेने स्वतः एकनाथ शिंदेंना निवडून आणून दिले. एकनाथ शिंदेंचा रोल यात किती मोठा आहे हे वेगळी गोष्ट आहे, पण जनतेने समोर येऊन एकनाथ शिंदेंना कौल दिलेला होता.
आणि पुढे नेहमीप्रमाणे Uddhav Thackeray हेच लोकांना दाखवण्याचा, समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होते की आम्ही हिंदुत्व सोडलेलं नाही आहे. मुसलमान हे माझ्या कामांमुळे, मी मुख्यमंत्री असताना किती चांगलं काम केलं की मुसलमानसुद्धा माझ्या कामाशी इतके इन्फ्लुएन्स झाले की आज ते मला मतदान करतायत. त्यामुळे त्यांनी वक्तव्य दिलं की शिवसेनेने हिंदुत्व सोडले अशी बोंबा मारणाऱ्या भाजपने बिहारमध्ये सौगाते मोदीच्या माध्यमातून बत्तीस लाख मुसलमानांना भेटवस्तू वाटल्या. त्यावेळी त्यांचं हिंदुत्व कुठे गेले होते? भाजपचं हिंदुत्व हे बोगस आहे असं उद्धव ठाकरेंचं मत आहे. तर मी त्यांना सांगू इच्छितो की नरेंद्र मोदींनी एका हाताने सौगाते मोदी जरी दिलेलं असलं तरी दुसऱ्या हाताने वक्फ विधेयकसुद्धा आणलेलं होतं आणि वक्फ विधेयकच्या संदर्भात तुम्हाला सुद्धा तुम्ही गमावलेलं हिंदुत्वाची विचारधारा पुन्हा एकदा मिळवण्याचं चांगली संधी होती, पण तुमच्या हाताने ती संधी तुम्ही गमावली. तुम्ही वक्फ विधेयकाला विरोध केला आणि आज तुम्ही एकदम बिनलाजपणे आपल्या भाषणात म्हणताय की वक्फ विधेयक आणि हिंदूंचा काहीही संबंध नाही आहे. वक्फ बोर्ड हा कोणत्या धर्माच्या लोकांच्या जमिनीवर, शेत जमिनीवर, मंदिरांवर क्लेम करत होता? मराठवाड्यामध्ये जवळपास सत्तर टक्के जमीन, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात जितकी वक्फ बोर्डाची जमीन आहे त्यातली एकूण सत्तर टक्के जमीन ही एकट्या मराठवाड्यामध्ये. ती सत्तर टक्क्यामधली बहुतांश जमीन ही हिंदू हिंदूंची नव्हती का? आणि Uddhav Thackeray अगदी लाज नसल्यासारखं म्हणताय की वक्फ बोर्ड, वक्फ अमेंडमेंट बिल आणि हिंदू यांचा काहीही संबंध नाही, म्हणून आम्ही वक्फ अमेंडमेंट बिलला विरोध केला. इतकी महान वक्तव्यबाजी, इतकी महान बुद्धी ही उद्धव ठाकरेंना कशी आली ही त्यांनाच माहिती. आणि अगदी उघडपणे ते सांगतात की आम्ही अजूनही हिंदुत्व सोडलेलं नाही आहे. अरे तुम्ही हिंदुत्व कधी तर सोडलंय? आणि ज्या व्यक्तीकडे हिंदुत्व असतं त्याला वारंवार हे सांगण्याची गरजच नसते की आम्ही हिंदुत्व सोडलेलं नाही आहे. भाजपचे नेते अगदी निवडणुकीच्या दरम्यान सुद्धा हे कधीही बोलत नाहीत की भाजप हा हिंदुत्ववादी पक्ष आहे. ते हिंदुत्व राबवण्याचा प्रयत्न करतात, कारण जनतेला आणि जनतेपेक्षाही राहुल गांधींना जास्त विश्वास आहे की भाजप हा हिंदुत्ववादीच पक्ष आहे. नरेंद्र मोदी हे हिंदुत्वाला कधीही सोडू शकत नाही. अगदी अमेरिकन मीडियासुद्धा अँटी मुस्लिम म्हणून नरेंद्र मोदी यांचं नाव आपल्या पेपरमध्ये छापते. त्यामुळे त्यांना जितका विश्वास आहे की नरेंद्र मोदी हे हिंदू धर्म किंवा सनातन धर्म याला किती एक सन्मान देतात, कशा प्रकारची हिंदुत्ववादी विचारधारा हे अमित शहा भाजपच्या प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये रुजलेली आहे आणि त्यामुळे मुसलमानांना जास्त विश्वास आहे की तुमचं हिंदुत्व जे आहे ते बोगस आहे, त्यामुळे तुम्हाला मतदान करतायत. कितीही सौगाते मोदी, कितीही योजनांचा लाभ मुसलमानांना भेटलेला असला तरी सुद्धा एकही मुसलमान मेजॉरिटीमध्ये नरेंद्र नरेंद्र मोदींना आणि भाजपला मतदान करत नाही. कारण त्यांना माहिती आहे ना, नरेंद्र मोदींना जर मतदान केलं आणि सत्तेत ते लोक आली तर सत्तेमध्ये आल्यानंतर नरेंद्र मोदी आणि भाजप सरकार हे हिंदूंसाठीच काम करणार आणि यात मुसलमानांचं नुकसान आहे. त्यामुळे तुम्ही हिंदुत्वाची भाषा जरी बोलत असला आणि कितीही तुम्ही स्वतःला गर्वाने सांगत असला की आम्ही हिंदुत्वाचे पुरोधा आहोत, बाळासाहेबांची विचारधारा ही आम्हीच एक प्रकारे पकडून धरलेलं आहोत आणि जे गद्दार आहेत, जे सत्तेसाठी भाजपसोबत गेले, जे एकनाथ शिंदे आहेत, त्यांचं हिंदुत्व हे खोटं आहे, तरीसुद्धा मुसलमानांना अगदी तुमच्यावर विश्वास आहे की तुमचं हिंदुत्व हे बोगस आहे. म्हणून लोकसभा असेल, विधानसभा असेल, या दोन्ही निवडणुकांमध्ये मुसलमानांनी तुम्हाला मतदान केलेलं होतं. त्यामुळे तुम्हाला वारंवार सांगावं लागतंय की आमचं हिंदुत्व हे खरं आहे, आम्ही अजूनही हिंदुत्व हे सोडलेलं नाही आहे. कारण तुम्हालाही मनात इतका विश्वास आहे की जनतेला, जनतेपर्यंत हा विचार, हा एक विश्वास जनतेमध्ये निर्माण झाला आहे की तुम्ही हिंदुत्व सोडलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला वारंवार सांगावं लागतंय की आम्ही हिंदुत्व सोडलेलं नाही. ज्याच्याकडे हिंदुत्व नसतं ना त्यालाच हे सांगावं लागतं की आम्ही हिंदुत्व सोडलेलं नाही. बाळासाहेबांना उभ्या जन्मात हे वारंवार सांगावं लागलेलं नव्हतं की मी हिंदुत्ववादी आहे, मी हिंदुत्वाचा विचारावर हा पक्ष चालवतोय. एक एक हिंदू व्यक्तीला माहिती होतं. त्यामुळंच बाळासाहेबांना हिंदू हृदय सम्राट ही पदवी जनतेने दिलेली होती. कुठल्याही राज्य सरकार, कुठल्याही केंद्रातल्या सरकारने ही पदवी बाळासाहेबांना दिलेली नव्हती. त्यामुळे तुम्ही जे हे नाटक करताय, अजूनही वारंवार सांगण्याचा प्रयत्न करताय की आम्ही हिंदुत्व सोडलेलं नाही, ही अगदी दुटप्पी भूमिका याला म्हणावं लागेल. आणि अगदी शेवटी ना एक ब्रीदवाक्य शिवसेनेच्या उद्धव ठाकरेंच्या प्रत्येक कार्यकर्त्याला झालंय, त्यांच्या हिंदुत्वावर प्रश्न उचलला की एक वक्तव्य ते लोक करतात की नवाज शरीफचा केक खायला आम्ही गेलेलो नव्हतो आणि मग नवाज शरीफचा केक हा नरेंद्र मोदींनी खाल्ला आहे, पाकिस्तानची एक प्रकारे गुलामीच त्यांनी स्वीकार केलेली आहे, अशा प्रकारचं नरेटिव्ह हे लोक पसरवण्याचा प्रयत्न करतात. तर त्यांना मला सांगायचं आहे आणि हा एक चांगला चान्स मला वाटला की यांना समजावून सांगण्याची गरज आहे. नरेंद्र मोदी हे अखंड भारताचे पंतप्रधान आहेत. फॉरेन पॉलिसी, परराष्ट्र धोरण नावाची एक वस्तू असते, एक धोरण असतं जे केंद्र सरकारला राबवायचं असतं. कारण तुमचे शेजारचे जे देश असतात त्यांच्यासोबत कितीही दुश्मनी तुमची असली, पाकिस्तान, चीन, बांगलादेश यांच्यासोबत आपलं कितीही सध्या पटत नसलं तरीसुद्धा हे आपले शेजारचे देश आहेत, त्यांच्यासोबत आपले संबंध हे चांगले ठेवण्याची गरज आहे, खास करून पाकिस्तानसारख्या देशासोबत. कारण पाकिस्तान हा आपला कितीही मोठा शत्रू असला तरीसुद्धा त्याच्याकडे ॲटॉमिक बॉम्ब आहे आणि पाकिस्तान आज भिकारी होतोय, त्याची परिस्थिती आज चांगली नाही आहे, म्हणून भारतातले अनेक लोक आनंदी होतात, उत्साही होतात.
पण ही खुशी मनवण्याची एक गोष्ट नाही आहे. पाकिस्तान जर भिकारी होतोय ना तर त्यातली जनता किंवा सरकार ही असा निर्णय जर त्यांनी एखाद्या वेळी घेतला की आम्ही ॲटॉमिक वेपन्ससुद्धा आम्ही विकू शकतो आणि त्या पैशातून आमच्या देशाची अर्थव्यवस्था आम्ही सुधारू. आणि विचार करा, पाकिस्तानसारखा देश जर आपले ॲटॉमिक वेपन्स जे आहेत ते विकायला निघाला तर या गोष्टीचा सगळ्यात जास्त नुकसान कोणत्या देशाला होईल? आपल्याला होणारे भारताला. त्यामुळे भारताचा पंतप्रधान नरेंद्र मोदी हा जर नवाज शरीफ सोबत एक चांगले संबंध साधण्यासाठी देशात गेला असेल तर यात काय चूक आहे? ते प्रयत्न सफल झाले नाही, त्याला यश मिळालं नाही, हे वेगळी गोष्ट आहे. आणि ही गोष्ट मी अजून एकदा तुम्हाला आठवण करून देतो की हेच नरेंद्र मोदी होते ज्यांनी पाकिस्तानवर एअर स्ट्राईक केलेली होती. त्यामुळे एका हाताने जरी नवाज शरीफचा केक खाल्लेला असला तरी याच हाताने पाकिस्तानवर एअर स्ट्राईक करणारे पंतप्रधान सुद्धा नरेंद्र मोदीच होते. ही काँग्रेसची सरकार नाही आहे की ट्वेंटी सिक्स इलेव्हनचा अटॅक झाल्यावर संघावर आरोप टाकण्याचा प्रयत्न केला, कारण पाकिस्तानवर आरोप टाकण्याची जी एक मर्दानगी लागते ना, जी हिंमत लागते, जी काँग्रेसच्या सरकारमध्ये नव्हती. त्यामुळे आपल्या देशातल्या संघाला जो एक देशहिताचं काम करतो त्याच्यावर आरोप करण्याची मजलसुद्धा काँग्रेसनी माजलेली होती. त्यामुळे Uddhav Thackeray जेव्हा म्हणतात की हिंदुत्व आम्ही सोडलेलं नाही आणि भाजपचं बोगस हिंदुत्व आहे, त्यावर मला परत एकदा बोलावं लागतं की तुमचं हिंदुत्व हे बोगस आहे हे मुसलमानांना सुद्धा माहिती आहे आणि त्यामुळेच ते लोक तुम्हाला मतदान करतात. भाजपचं हिंदुत्व हे शत प्रतिशत अगदी शुद्ध आहे आणि अगदी शुद्धपणे नरेंद्र मोदींनी आजपर्यंत हिंदूंसाठी काम केलेलं आहे हे गुजरातची जनता सुद्धा जाणते. त्यामुळे तीन वेळा त्यांना मुख्यमंत्री केलं आणि तीन वेळा या देशाच्या जनतेने पंतप्रधान सुद्धा नरेंद्र मोदींना केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही कितीही अशी भाषणं करा, कितीही वेळा बोला, तरीसुद्धा याच्याने काहीही फरक पडणार नाही. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.